जुळतं का नातं साता जन्माचं, स्वर्गात पडते गाठी ग. दिस सारं वाई ग, सोन्याचं होई ग, होतात चांदीच्या राखी ग. जगणं अवघ बदलून जाई, कसं जगण्याला येई गोडी मोठी ग. हे सुख ग सुख ग सुख ग सुख ग सुख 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 सुख.
बारीक बारीक खूप ते पाटणा आता मध्ये असं ती खुर्ची ठेवून.
पापड सांभाळायचे
हा. ते टाकीत मोटर लावली का? माझी म्यात सोय केली सोय.
हा ना.
तिकडचं चांगलं राहतं.
अहो, पण मग बंद केलं ना त्यांनी.
पापड होऊन जाते. एवढ्या बाया बसल्या काय टाइम लागला?
नाही नाही, बाहेरचे घेऊ, बाहेरचे.
हां हां, हे पाच पांडव का मग?
ए सविता, अगं वडे कुठं आली का? ये मग.
आपली आई असती ना, खूप मोठे मोठे काढले असते बरं का वडे.
मी जो पहिला केला ना सेम त्या टाईपचे.
कसे केले असते.
अलकर आणि मागवा इकडून या.
कळस महेश रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
वाळले जातात.
वाळून एकदम बारीक.
उलटी बारीक आहे तर भुगा होतो.
आमच्या असे.
ते प्रेमापेक्षा भक्तीने.
छान घेतलं.
चांदीच्या वाटीत खडे साखरेचे खडे, गणेशरावांचं नाव घेते, तुम्ही वडे बनवता तुमच्या पुढे.
ओ.
बडबड नाही केली माझ्यासोबत, मग मी तेच काय बोलणार.
आम्ही तुमच्याकडे आलोय स्वाती, आम्ही तुमच्याकडे आलोय.
ते आपल्या आल्याचं
बरोबर आहे ना कीर्ती?
स्वाती, लग्न तुझ्या देराचं आहे.
उचलताय मग कसं काय असं म्हणू? तरच वाळले पाहिजे वडे. हा, वाळले पाहिजे.
<laughs> उन्हाला ये म्हण.
पडल पडल ऊन येईल आपण.
हा.
आता सर्वांनी लग्नाला या असं म्हणा.
<laughs>
सगळ्यांनी लग्नाला येण्यापेक्षा लग्नाची तयारी करायला या, कारण वेळ कमी आहे ना.
लवकर या.
लग्नाला ना का आधी दुपारी पापड करायला या.
<laughs> ए, अगं.
बाई घ्यावा संगे जोगेश्वरी घ्यावा बाई घ्यावा घ्यावा बाई घ्यावा.
कीर्ती, ज्योती, ए ज्योती, घेतो.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, महादेवा तुम्ही यावा तुम्ही यावा ग यावा ग सई बाई ग बाई.
वाळतील का ऊन?
महादेवा बाई घ्यावा ग सई बाई ग बाई, पांडुरंगा तुम्ही यावा तुम्ही यावा ग यावा तुम्ही यावा.
माझ्या कार्याला ग सई
ग सई बाई ग बाई, संग रुक्मिणी घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. रुक्मिणी घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
आम्ही पोहोचलो सिन्नर हाऊसला. अलकाकडे सौरभच्या लग्नाचे पापड करण्याचा कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी आलो आहे. बेलाच्या झाडाला भरपूर बेलफळं आले आणि एक खाली पडलंय पिकल्यानंतर. आहे ना, आम्ही पण लावले आहोत सर्व. आहे आहे. घरासमोरच सोनचाफा आहे, छान फुलं आलेले आहे त्याला. सेंट खूप भारी येऊ राहिलाय ना, मस्त आहे. आमच्या जयाने तोडलं एक फुल माझ्यासाठी, मस्त आहे, खूप छान आहे. अलकाने त्यांनी झाडं लावलेले आहे बंगल्याच्या भोवती, तर आम्ही झाडं बघतोय सर्व.
मनी प्लांट, मनी प्लांट असे आणायचे तुम्ही पण.
हां हां, कसे ग? आले आले. आभाळाने मोर जाईल ना मग.
नाही नाही, ते मग पडतो ना.
हां हां हां. खूप मोठा बंगला आहे आमच्या अलकाचा. एंट्री करताच विठू माऊलीची खूप सुंदर मूर्ती आहे अक्काबाईच्या घरी.
आणि पापड करण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. गावात पण छान डेकोरेशन केलं होतं बरं का सकाळी.
मामी मिक्स करा.
मूर्त दोन आहे का ग? छान आहे.
लाखाच्या कुटीच्या गाड्या भावांना फोन केला असेल, भाऊ आले ते गाडी घ्यायला. हा? ओ.
गंगा भागीरथीचे पाणी आंघोळीला, जरीकाठी धोतर नेसायला, चंदनाचे पाट बसायला, पात्र सोन्याचे, पक्वान्न भोजनाचे, तऱ्हेतऱ्हेच्या कोशंबिऱ्या, उदबत्तीची झाडे फार, मोराच्या समया, तबक दिल्लीचा, डबा दागिन्याचा, अटकीचा धारवडचा, जुना भोकरचा, चिकन सुपारी मुंबई शहराची, वेलदोडा बिंद्रावनचा, जायफळ किल्ल्याचं, पान धुळ्याचं, गुलाब दाणीला येतो तार, गुलाब दाणीला जातो बार, उषा सांडणीच्या पड्डे भरारी, भरदारी सारखे लोट, दीपक रावांचे बोलणे अमृतापेक्षाही गोड.
बापरे, किती छान आहे, एकदम मस्त.
ते माझ्याकडे मी तुला चांगलं करून.
सोनू आजीला लाव, सोनू आजीला. आता जी आजी व्हिडिओ काढ.
सगळ्यांनाच लावते वाटतात. अरे बापरे, हुशार आहे.
नको चिटकल बघ का टाळूला. चिटकल टाळू.
त्याला करायचं.
जाईजुईच्या झाडाखाली हरणी घेते विसावा, दीपकरावांसारखा पती जन्मोजन्मी असावा.
आली लगीन सराई, मांडव सजलाय दारी, लक्ष्मीच्या पावलाने नवरी बाई झाली नवऱ्याला घाई, अक्षदा पडल डोई, नंतर पाट सरत खाली, नवरी नवराची झाली.
श्रीकृष्णासाठी सागरांचं नाव घेते, करून घेते.
गुलाबी करीते ग सई बाई ग बाई, गुलाबरी देखनी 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 देखनी.
ना मामी, आपण आहे ना एजन्सी घेतलेली आहे.
हां हां.
यातलं भरपूर फ्लेवर आहे. यात जिरा कोकम आहे, पेरू गाव आहे, ऑरेंज आहे, पायनॅपल आहे, भरपूर प्रकारचे ना ज्यूस आहे याच्यात.
अरे वा. आता आपण मग मँगोचे घेतले ना, खूप छान लागलं बरं का, सर्वांना आवडलं ते मँगोचं.
हो, मँगोचा ना,
हां, आणि मग याचे पण घेतले होते ना पायनॅपलचं, ते पण हां, तो पण छान होता, तो पण भारी लागला, तो पण घेतला होता माझा.
पायनॅपलचा. पायनॅपल पण आहे.
कोकम फ्लेवर आहे का?
जिरा कोकम. हा, जिरा कोकम.
जिरा कोकम, मँगो, सर्व फ्लेवर आहे ना?
मँगोचा आहे, ऑरेंज आहे, पेरू गावा.
ऑरेंज आहे, सर्व फ्लेवर आहे ना?
हे गावा.
हां, किंगची एजन्सी आहे ना? छान प्रोडक्ट आहे बरं का. आता आपण ज्यूस प्याला ना मध्ये, खूप छान लागला बरं का, मस्त लागला. तो कोणता फ्लेवर आहे का?
हा लिची सोडा, लिची सोडा आहे.
लिचीचा आहे का? हां, हे होलसेलमध्ये पण मिळेल ना?
होलसेलमध्ये पण
मला नाही का जातात.
वरील सर्व प्रोडक्ट होलसेल दरात मिळेल. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वांना आवडला होता. फार्म हाऊस भोवती काय काय झाडं लावली आहे आजूबाजूचे सर्व जया दाखवू राहिली मला. चला आता आम्ही निघालोय घरी. <laughs> वडे पापड करून आल्यानंतर आता माझ्या वडिलांचा वाढदिवस आहे, तर तो सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही चाललोय.
हे बघ बेबी, ट्रेन बघ, ट्रेन.
फ्रॉक सरळ कर, फ्रॉक सरळ कर.
हा, बॅग आहे वाटतं अमेझॉनची.
ती बाहेर कशी बसली बाप्पा.
हा.
त्याला माझ्याकडे.
फोन अरे वाला अरे बाबा.
त्याला.
त्याला हे पोरगं ना.
चल चल
बरे बरे वखत तेवढं पोटातलं निघत
त्या दिवशी रांगायला गेला ना ते वारला.
ए, इकडे बरं तिकडे प्रिया, इकडे बरं.
अथर्व, पैसे टाकायला लागत बरं का, ओवाळते. पैसे टाक.
लहान आहे काय?
अथर्व.
लहान बाळ आहे.
बेकार आहे.
बघा इकडं.
अरे.
पोरांनो, बघा इकडं
अरे बॅग आलो तो.
काल त्याला याच्या फोन आणला, फोन लागत होता त्याला.
फिरव फिरव त्याला तवा उधर इडो उभा ये.
ए, इकडे पळाले.
उभा तर ते नको नको उभा तर ते.
नाही बसणार.
पुढं पा.
टर्टल टर्टल स्नेक
अनु, पाय ना मारू त्याला.
काय रे बा? टर्टल कुठे? टर्टल ओ ते ना झोपेतून काढलंय ते.
आता झोपाल का?
झोपलं, गाढ झोपेत होता तो. ना काढून दिला.
आणू नको बाळा.
अरे बाजूला तू.
फोटो काढायचा ना.
पुढं पा. अरे बाजूला तू. आता ओके. अरे आता ना उभे राह, उभे राह.
आणि चल बाळा.
इकडून ये बाळा, तू बाबांकडून.
इकडून ये तू, इकडून ये.
चला, हॅपी बर्थडे.
थांबा, थांबा.
थांबा थांबा.
पीस काढ, पीस काढ.
जाऊ दे, खाऊ दे.
ए, थांब थांब, आणू आतू खाऊ घाल.
हा, आलू खाऊ घाल.
धर गं, खाऊ घाल बाबा.
नाही बाबा, मामा केक आहे, खा, खा बाई, बघा इकडं बाबा.
बाबा. फक्त असं फोटो काढायचा.
आतू बाबा.
नाही, ते खाणं नाही करू.
थांबा, थांबा, थांबा.
आणू.
पोरांनो बघा, आत प्रिया सरक तू आता.
हा.
हा, बघा इकडं.
तुमची
अथर्व, इकडं इकडं बघा भाऊ.
हा, पापा इकडे.
प्रेम. आडवाच काढते. भाऊ इकडं बघ.
हा, असं.
चांगला नाही या पोरीचा.
तोंड बंद कर ना.
तोंड बंद कर. दादा दादा.
तुम्हाला फोटो.
<laughs>
बाजू नको रे, समोर बघ.
हा, कर ओपन.
ए, तुम्हाला खायचं आहे का ते?
अरे बापरे, एवढं करतो.
बापरे.
बाटली घेते, बाटली. बाटली घेते, बाटली घेते तू. बाटली, बाटली. तुला काय समजत तू वडके? अरे बापरे, एवढी एवढी तुला काय?
चला परत पाणी वाटलं, चला निघा.
आमचे बाकी फोटो.
आपण काय करू?
अजून चालते बी दे ती चेन.
वा वा, छान आहे ग. कधी घेतलं?
आज कॉलेजला गेला होता का?
हो, जाऊन आले, आत्ताच आले.
चला बस.
आता बस बाळा. तुमचं काय
हे बघ, तुझं पाहिजे का वाटतं?
आरू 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 आरू.
आता पुढं बघ.
चेरी बघ.
पुढं बघ, पुढं बघ.
ए, रडायला लागलं.
नाही नाही, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
दीदी का पाहतोय, दीदी का पाहतोय.
काय? हा.
नका देऊ अजिबात पिढीला. ते आजारी पडल्या 8 दिवस काय रे?
तुमचं काय?
कोण आहे?
प्रिया जाय मग.
इकडं इकडं बघा भाऊ.
उभं राह. हॉटेल जायचं ना आपल्याला, उभं राहा. आणू.
सारे भाऊ तुम्ही.
समोर बघ रे.
अरे बापरे, एवढं करतो.
बापरे.
घ्यायची ती बाय. ती बाय. बाटली बाटली घेती, बाटली बाटली घेती, बाटली घेती तू. बाटली बाटली तुला तुला काय समजत तू वडके? अरे बापरे, एवढी एवढी तर तुला काय
चला परत पाणी वाढलं, चला निघा.
हे? नको. एवढी तर तुला काय
चला परत पाणी वाढलं, चला निघा.
हे? नको.
असा उजेड येतोय.
हा, आला आला. बर्थडेचं सेलिब्रेशन करण्यासाठी आम्ही आता निघालोय हॉटेलमध्ये. तर कोणत्या हॉटेलमध्ये चाललोय ते पुढे ब्लॉगमध्ये कळेल. आलो आम्ही हॉटेल शबरी गार्डन येथे.
त्यांनी नुसती रोटीच खायची.
चला.
आता आमच्या बाबांचा बर्थडे झाला. आम्ही हॉटेलवरून जेवण करून आता घरी चाललो.
ओके.
मग.
पडल.
काढून ठेवले का एका साईडला घातले?
जातो काय आत बरोबर.
या, हा, आम्ही पण येतो आता. बाय बाय कर पिल्लू, बाय.
अरे बापरे.
बर्थडे सेलिब्रेशन झालं, जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही घरी चाललो. इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते.